लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे बिरदेव तरुण मंडळाकडून शिवकालीन शस्त्र प्रदर्शन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे गणेश उत्सवानिमित्त बिरदेव तरुण मंडळ यांनी शिवकालीन वस्तूचे दुर्मिळ प्रदर्शन भरवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दैनंदिन वापरातील वस्तू, शस्त्रास्त्रे, तलवारी, भाले, ढाली यांचा समावेश या प्रदर्शनात करण्यात आला होता. शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन पटवर्धन सरकार यांच्या हस्ते करण्यात आलं असून विद्यार्थ्यांसह इतिहासप्रेमी गणेश भक्तांनी गर्दी केली होती. या प्रदर्शनामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची माहिती मिळाली. अध्यक्ष, उपाध्यक्ष व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
चालू कर.
नमस्कार. हे प्रदर्शन पाहिल्यानंतर एक इतिहास या विषयाची विद्यार्थिनी म्हणून माझ्या मनात एक उत्सुकता निर्माण झाली होती की आपल्याला माहीत असलेले शस्त्र ही मर्यादित आहे आणि इथं आल्यावर मला कळालं की आपल्याला जे माहीत आहे ते खूप मर्यादित आहे. आणि इथं पहिलं मला हे कळालं की महाराजांची रणनीती कशी होती, युद्धनीती कशी होती हे आपल्याला खूप कमी प्रमाणात माहीत आहे. पण इथं आल्यावर ज्या महाराजांच्या मावळ्यांनी जी ओळख करून दिली आहे वेगवेगळ्या शस्त्रांची, त्यामुळे आणखी माहिती कळाली. त्यातले म्हणजे जे जे काही बदल आहेत, म्हणजे फक्त आपल्याला 1 किंवा 2% माहीत आहे, पण त्यात अजून 98% खूप आहे. हे मला इथं जे शस्त्र प्रदर्शन मी पाहिलं त्यामधून मला कळालं. आणि याच्यावरून युद्धनीती, रणनीती तर कळतेच, पण महाराजांनी ज्या पद्धतीनं त्याची शिकवण स्वतः आत्मसात करून घेतली आणि बाकीच्या लोकांना दिली आणि ज्या पद्धतीने हे मावळे आता दाखवत आहेत हे मला बघून एक खरंच असं वाटलं की आपण कुठेतरी मागे आहे. आणि यामुळे मला हे कळालं की अजून खूप प्रकारचे म्हणजे हे धनुष्यबाण आहेत किंवा जंबे आणि हे धनुष्यबाण कोणत्या म्हणजे कातड्यापासून केले, काय काठीपासून केले हे कळालं. परत जे जे युद्धनीतीसाठी वापरले जे तलवारी किंवा जे जे वेगवेगळे शस्त्र आहेत या शस्त्रांचा कशा पद्धतीने उपयोग केला किंवा ते कशा पद्धतीने तयार केलं, मला इथं आल्यावर समजलं की अनेक मावळ्यांनी सांगितलं की महाराजांची अशी नीती होती की कमी खर्चात चांगलं शस्त्र तयार झालं पाहिजे. मग हे आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला फक्त एवढंच माहीत होतं की महाराजांनी शस्त्र तयार केली, त्याचा वापर केला आणि पराक्रम केला, युद्ध केला आणि हाच इतिहास आम्ही वर्षानुवर्ष वाचत आलो. पण आम्हाला हे माहीत नव्हतं की त्यांची काय युद्धनीती होती, त्यांचा काय विचार होतं. तर मला असं वाटतं की या प्रदर्शनामुळे आम्हाला तेच कळालं आणि यामुळं महाराजांचा इतिहास परत एकदा मला एक जिवंत झाला.
आणि यामुळं आता याचे अप्रूप वाटले किंवा आनंद झाला की अजून असे मावळे या समाजात आपल्या आहेत, आपल्या महाराष्ट्रात आहेत, आपल्या भारतात आहेत, ज्यांना उत्सुकता आहे की महाराजांच्या इतिहासात काय होतं आणि आपण काय केलं पाहिजे. म्हणजे आताची तरुण पिढी बघता ही युद्ध कला शिकणं किती गरजेचं आहे हे कळालं आणि यामुळं खरंच मला वाटतं शिक्षणदृष्ट्या मला खूप उपयोग होणार आहे. आणि बाकीचे जी लोकं त्याला प्रदर्शनाचं पाहतायत यांना सुद्धा खूप उपयोग होणार आहे की आपले महाराज काय होते, त्यांनी कसं युद्ध केलं, त्यांनी काय कशाचा उपयोग केला, याची माहिती मला वाटतं की अचूक शब्दात तिथल्या मावळ्यांनी मला सांगून दिले आणि याबद्दल मी धन्यवाद.